जाणीवपूर्वक घाणेरडं राजकारण करून सुडाने ईडीच्या माध्यमातून अटक करण्यात आली. का हो, जिथं जिथं भाजप सत्तेत नाही तिथल्याच लोकांना अटक का होते, तिथल्याच लोकांना ईडीची नोटीस का मिळते, तिथल्याच लोकांना चौकशी का लागली जाते? जे जे भाजप विरोधी पक्षामध्ये लोक काम करतात त्यांनाच ईडीची नोटिसा का जातात आणि ती लोक ज्यावेळेस त्यांच्यासोबत सेटिंग करतात त्याच्यानंतर ईडीची नोटीस त्यांना का जात नाही? आणि मग ह्यांचे जे काही चेले चपाटे आहेत हे सगळे जाणीवपूर्वक मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं निर्णय का घेतात, हा सगळा संशोधनाचा विषय आहे. अरविंद केजरीवाल हे अण्णा हजारेंसोबत आंदोलन केलं. तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीनं एका बाजूला अण्णा हजारेंच्या अरविंद केजरीवाल बसायचे, दुसऱ्या बाजूला त्या माजी महिला पोलीस अधिकारी शेजारी बसलेल्या असायच्या. आज त्याही राज्यपाल झाल्या, भाजप सोबत गेल्या. अण्णा हजारे सुद्धा केजरीवाल साहेबांना अटक झाल्यानंतर आता अण्णा हजारे ॲक्शन मोडवर आले आणि म्हणा म्हणाले केजरीवाल त्यांच्या कर्माने गेले. का? तुम्ही आर एस एसचं काम करता, तुम्ही त्यांनी सांगितलं बस की बसता, उठ म्हणलं की उठता, तुम्ही त्यांच्या चाल तालावर चालता नाचता, ते गोड आहे. आणि बाकीचे भाजपच्या किंवा त्यांच्या विचारधारेच्या विरोधात आहेत म्हणून त्यांना त्यांची कर्म आठवतात. वारे अण्णा साहेब, याच अण्णा हजारे साहेबांना प्रति गांधी म्हणून त्या ठिकाणी संबोधलं गेलं होतं. काय चर्चा केली होती, पण ते मी एकदा बाबा आढाव साहेबांसोबत बसलो होतो आणि त्यांनी सांगितलं होतं, आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस अशीच आंदोलनं डिझाईन करायचो त्यावेळेस हा माणूस उठायचा, बाहेर जायचा आणि परस्पर दुसरा निर्णय जाहीर करायचा. प्रसिद्धीसाठी हे काही करू शकतात असं सहज बोलताना सांगितलं होतं. उदाहरण हे दुसऱ्याच एका एक विषय सुरू होता, त्याच्यात त्यांनी हे फक्त समजून सांगितलं. मला एवढंच सांगायचंय, इतके दिवस या राज्यामध्ये दहा वर्षामध्ये देशाची वाट लागली, कधी अण्णा हजारे झोपेतून उठले नाहीत, कधी अण्णा बोलायला तयार नाहीत, कधी अण्णा भूमिका मांडायला तयार नाहीत की प्रधानमंत्री चुकलेत, मुख्यमंत्री चुकलेत, शेतकरी उद्ध्वस्त झाला, मराठा आरक्षणाचा प्रश्न होता, धनगर आरक्षणाचा प्रश्न होता, महागाई आहे, बेरोजगारी आहे, तरुण पोरं हातात डिग्र्या घेऊन दारोदारी फिरतायत, अण्णा हजारे झोपेतून उठत नाहीत. अण्णा हजारे फक्त आता केजरीवाल साहेबांना अटक झाली की म्हणतात कर्माने गेले. बघा कशी असते सरकारप्रती सहानुभूती व्यक्त करायची आणि हितचिंतक गोळा करायचे, ब्लेसिंग आपल्या सोबत घ्यायची, हा सरकारचा डाव आहे, गेम आहे. का केजरीवालांना अटक झाल्यावर हजारेंची भूमिका घ्यायची किंवा त्यांचं मत घ्यायची गरज काय आहे का? काही सुद्धा नाही, संबंध सुद्धा नाही, गरज सुद्धा नाही, तरी पण घेतलं जातंय. मित्रांनो, हे सगळं प्लांट केलं जातंय. गोदी मीडिया असेल, गोदी सरकार असेल किंवा हे जे ठरवून होतंय हे सुडानं केलं जातंय. मला हे